Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यावेळेस आपण शिलाई मशीन करतो त्यावेळेस ब्लाऊजला किंवा इतर कोणत्याही कपड्यांना लॉक कसं टाकायचं. जर आपण लॉक नाही टाकलं तर मग शिलाई उसवण्याची शक्यता जास्त असते. त्यासाठी लॉक टाकणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. आता मी तुम्हाला लॉक दोन प्रकारे कसं टाकायचं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापैकी कोणतीही एक पद्धत वापरून तुम्ही तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह करू शकता किंवा लॉक टाकायला ट्राय करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, तर मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे म्हणजेच आपल्या मेन टॉपिककडे वळूया. तर चला पाहूया पहिली पद्धत कोणती आहे ती. ठीक आहे,
तरी एव्हरीवन इथे मी मशीन साफ वगैरे करून घेतलेलं आहे. बॉबिनमध्ये दोरा भरून बॉबिन वगैरे बसवून घेतलेला आहे. आता वरती जो सुई आहे त्या सुईमध्ये दोरा ओवून घेते. मशीनची काळजी वगैरे कशी घ्यायची, ऑइलिंग कसं करायचं, मशीनचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते कसे सॉल्व्ह करायचे, यावर ते बरेचसेच व्हिडिओ आहेत. तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकताय, चेकआउट करून घेऊ शकता. जर तुमचाही असा काय प्रॉब्लेम असेल, आता शिलाई करायचं, stitching करायचं म्हटल्यावर काही नाही काय प्रॉब्लेमला फेस नक्कीच करावा लागतो. यावरती सोल्युशन माझ्या चॅनलवरती बरेचसेच आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी लॉक कसं घालायचं हे दाखवण्यासाठी मी इथे एक सॅम्पल म्हणून दोन पदरी कापड घेतलेलं आहे, जे की ब्लाऊज पीसचंच आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला मी पहिली पद्धत सांगणार आहे लॉक टाकण्याची. सुरुवातीला तुम्हाला लॉक घेताना काय करायचं आहे, जिथे तुम्हाला लॉक टाकायचं आहे त्यासाठी एक अंडरलाईन एक लाईन मारून घ्यायची आहे. तुम्ही जर लाईन मारून घेतला तर तुमची टीप अगदी सरळ रेषेत येते, जर वाकडी तिकडी जात नाही. त्यामुळे तुम्ही एक सवय लावूनच घ्या की लाईन मारायचे. आता लॉक टाकत असताना तुम्हाला ते जे आपण दोन्ही खालचा दोरा उचलल्यानंतर जे असते ना, सुरुवातीला तुम्हाला थोडासा दाब खाली ठेवायचा आणि थोडीशी एक दोन टाके मारून घ्यायचे आणि त्यानंतर तो दोरा थोडासा वरती घ्यायचा आणि त्यानंतर मग अशा प्रकारे तुम्हाला लॉक टाकायचा आहे आणि पुढे शिलाई घ्यायची आहे. ठीक आहे एव्हरीवन, अशा प्रकारे. आता इथं शेवटी पण आपल्याला लॉक टाकावं लागतं, माहितीच असेल तुम्हाला, जरी नसेल तरी मी सांगते. इथं तुम्ही पाहू शकताय लॉक आपल्याला दोन्ही साईडला व्यवस्थित टाकावं लागतंय. ठीक आहे, तुम्हाला जर माहीत नसेल की कुठे कुठे लॉक टाकायचं तर मला कमेंट करा, मी त्यावरती पण व्हिडिओ बनवेन ब्लाऊज शिवत असताना लॉक कुठे कुठे टाकायचं त्याबद्दल. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता आपल्याला दोन्ही साईडला पण लॉक टाकून झालेलं आहे. ही होती आपली पहिली पद्धत. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी लॉक टाकलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. ओके, ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत पाहूया, ती खूप सोपी आहे. जर तुम्हाला ही नाही जमली तर तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकता. त्या पद्धतीमध्ये अगदी इझी आहे. त्यासाठी पण आपण दुसरी लाईन एक मार्क करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता दुसरी पद्धत वापरत असताना तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी शिलाई घ्यायची आहे, खालचं कापड पूर्ण हे करायचं आहे, दाब वरती घ्यायचा आणि व्यवस्थित असं फिरवायचं आणि त्यानंतर अशी टीप मारून घ्यायची आहे तुम्हाला. इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहताय, अगदी लक्ष देऊन पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल. ठीक आहे. आणि त्यानंतर एक दोन वेळे झाल्यानंतर 2-4 टिपा बसल्यानंतर मग तुम्हाला अशी सरळ अशी टीप घ्यायची आहे आणि शेवटी मात्र टोकाला पण अशाच प्रकारे तुम्हाला लॉक टाकायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता, असं कापड सरकवायचं, फिरवून घ्यायचं, त्यानंतर परत टीप घ्यायची, परत कापड फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर मगच तुम्हाला टीप घ्यायची आहे. I hope तुम्हाला समजला असेल प्रॉब्लेम तुमचं, म्हणजेच तुम्हाला नक्कीच समजलं असेल की ह्या दोन्हीही पद्धती आणि खूप सोप्या आहेत. तुम्ही यातली कोणतीही ट्राय करून नक्कीच लॉक टाकायला शिकू शकता. ठीक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे तुमच्या नातेवाईकामध्ये नवीन stitching करायला स्टार्ट केलेलं आहे त्यांना तुम्ही व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे. इथं तुम्ही पाहू शकता मी दोन पद्धतीने तुम्हाला लॉक कसं टाकायचं ते सांगितलेलं आहे. ओके, तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. चला बाय.